निफाड तालुक्यातील जिल्हा परिषद गट, पंचायत समिती गणांचे आरक्षण जाहीर, इच्छुक लागले तयारीला. गेल्या 3 वर्षाहून अधिक काळ रखडलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकीचा बिगुल वाजला असून आज जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणांचे आरक्षण जाहीर झाल्याने आता यापुढे खऱ्या अर्थाने निवडणुकीची रंगत वाढणार आहे. ऐन थंडीत निवडणुका होत असल्याने माहोल तापणार यात शंकाच नाही. अनपेक्षितपणे जाहीर झालेल्या आरक्षणामुळे अनेकांचा हिरमोड झाला असून अनेक इच्छुकांनी तर दुसऱ्या गट गणांकडेही मोर्चा वळविला आहे. निफाड तालुक्यातील जिल्हा परिषद गटाचे आरक्षण पुढीलप्रमाणे: पालखेड गट सर्वसाधारण, लासलगाव गट अनुसूचित जाती महिला, विंचूर गट सर्वसाधारण महिला, उगाव गट नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, सुकेणे गट नागरिकांचा मागास प्रवर्ग, चांदोरी गट नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, सायखेडा गट नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, नांदूर मधमेश्वर गट सर्वसाधारण. तर निफाड पंचायत समिती गणाचे आरक्षण पुढीलप्रमाणे: पालखेड गण सर्वसाधारण, नांदुर्डी गण सर्वसाधारण महिला, टाकळी विंचूर गण सर्वसाधारण, लासलगाव गण अनुसूचित जाती महिला, विंचूर गण नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, डोंगरगाव गण सर्वसाधारण, कोठुरे गण अनुसूचित जमाती, उगाव सर्वसाधारण महिला, कसबे सुकेणे गण अनुसूचित जमाती महिला, कोकणगाव गण अनुसूचित जमाती महिला, पिंपळस नागरिकांचा मागास प्रवर्ग, चांदोरी नागरिकांचा मागास प्रवर्ग, सायखेडा सर्वसाधारण, करंजगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, नांदूर मधमेश्वर सर्वसाधारण, देवगाव गण सर्वसाधारण महिला.